बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्याकांडानंतर आता राज्यातलं वातावरण ढवळून निघतंय. बीडमध्ये मोर्चा देखील निघाला. भाजप, राष्ट्रवादी आणि सर्वपक्षीय नेत्यांनी या प्रकरणातील दोषींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी याची मागणी देखील केली होती. या मोर्चामध्ये Devendra Fadnavis यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जाणारे भाजपचे आमदार Abhimanyu Pawar आणि नरेंद्र पाटील हे दोघे देखील उपस्थित होते. यांनी देखील यावेळेला भूमिका मांडत आरोपींना आणि त्या संबंधित सगळ्याच व्यक्तींना कठोर शिक्षा व्हावी याची मागणी केली आहे. आज स्वतः Abhimanyu Pawar आपल्या सोबत आहेत. पवार साहेब, तुम्ही मोर्चामध्ये तर सहभागी झालाच होतात, मात्र आज तुम्ही मुख्यमंत्र्यांना देखील भेटलात आणि काही मागण्या देखील केल्यात. काय म्हणालेत मुख्यमंत्री?
हो, मी मोर्चामध्ये होतो. तुम्हाला माहीत असेल की विधानसभेत सुद्धा मी आवाज उठवला या विषयामध्ये आणि मोर्चामध्ये मी पूर्ण संपूर्ण मोर्चामध्ये पायी होतो आणि आम्ही मंचावरून काय बोललो तुम्ही ऐकलं असेल. भूमिका स्पष्ट आहे. हा बघा, हा लढा काही कुण्या व्यक्तीविरुद्ध नाही, कुण्या पक्षाविरुद्ध नाही, कुण्या प्रवृत्ती, हा लढा प्रवृत्तीविरुद्ध आहे. ही जी प्रवृत्ती आहे ना, ही प्रवृत्ती ठेचली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. हा सामाजिक लढा आहे, हा राजकीय नाही किंवा कुठला सा जातीचा नाहीच आहे. सामाजिक असल्यामुळं आणि आक्रोश असल्यामुळं आमच्याही मनाला तो आक्रोश आहे. बघा, अशा पद्धतीची हत्या कधीच आपण ऐकली नव्हती, वाचली नव्हती. वाचायला मिळाली कधी? छत्रपती संभाजी महाराजांची, मी विधानसभेत बोललो हा विषय, छत्रपती संभाजी महाराजांची सुद्धा हत्या अशा कृतीने झाली असावी किंवा झाली होती, ह्याच्यापेक्षा जास्त क्रूरता असेल, पण क्रूरतेनं झाली होती हे आपण वाचलं होतं. पण दुर्दैवानं या डोळ्याला पाहावं बघावं लागलं, ऐकावं लागलं ह्या युगामध्ये. हे मोठं दुर्दैव आहे आमचं. आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीला, महाराष्ट्राच्या पूर्ण कल्चरला हा कळीमा फसला गेलेला आहे आणि हा लढा आमचा प्रवृत्तीविरुद्ध आहे. आणि तुम्हाला एक सांगतो, हत्या माणसाची नाही झाली आहे, हत्या माणुसकीची झाली आहे. म्हणून मी कमिटमेंट केलं होतं की आज मी सी एम साहेबांना भेटणार. तुम्हाला माहिती आहे, आमच्याकडे लातूर जिल्ह्यामध्ये आज वेळामोशा असते, आमच्या शेताकडे आज मोठा कार्यक्रम असतात, तरीही मी आज कमिटमेंट होतं म्हणून मी आज आलो. माननीय मुख्यमंत्र्यांची सकाळी भेट घेतली आणि जनतेचा जो आक्रोश आहे की बीडमध्ये सध्या परिस्थिती मी पूर्णपणे साहेबांच्या कानावर घातली आहे. साहेबांनी मला हे सांगितलं की आपण त्यांच्या प्रॉपर्टी अटॅच करतोय, त्यांची बँक खाती सील केलेली आहेत आणि सर्च ऑपरेशन चाललेलं आहे. लवकरच साहेबांच्या बोलण्यावर मला वाटतं की इतका ठाम विश्वास होता की लवकरच आरोपी सगळे अटक होतील असं मला साहेबांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. त्यामुळं आमची आज ही मागणी तीच आहे की ही प्रवृत्ती ठेचली पाहिजे, ही तर गाडली गेली पाहिजे, जेणेकरून महाराष्ट्रामध्ये पुन्हा कोणी हिंमत करणार नाही अशा प्रकारचं कृत्य करायचं. इतकी कठोर कारवाई व्हायला पाहिजे अशी आमची विधानसभेत मागणी आहे, रस्त्यावर मागणी आहे, आज ही मागणी आहे. आणि ही मी माननीय मुख्यमंत्र्यांना या निमित्तानं विनंती करतो आपल्या माध्यमातून, ही लवकरात लवकर ही कारवाई व्हावी, अन्यथा आणखीन याचं लोन वाढत जाईल.
नाही, भूमिका स्पष्ट आहे की लवकरात लवकर कारवाई व्हावी. मुख्यमंत्री सुद्धा सकारात्मक आहेत, तशा प्रकारचे आदेश सुद्धा दिलेत. मात्र जो एक व्यक्ती आहे वाल्मिक कराड, ज्याचं नाव सातत्याने येतंय, मुख्यमंत्र्यांनी सुद्धा नाव घेतलं, जो आरोपी फरार आहे असं देखील बोललं जातंय, वाल्मिक कराडला अटक कधी होणार हा प्रश्न आहे. सरकार भाजपचं आहे, गृहमंत्री भाजपचे आहेत. गृहमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी हे आश्वस्त केलंय की आरोपींना कुठल्याही परिस्थितीत सोडलं जाणार नाही. मात्र एक आरोपी वीस दिवस अशा प्रकारे मोकाट फिरू शकतो?
मला वाटतं विनाकारण आपण असे प्रश्न विचारून माननीय मुख्यमंत्र्यावर संशयाचं तुम्ही सुई ओवत आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी विधानसभेमध्ये ऑन फ्लोअर स्पष्ट सांगितलं आहे की आम्ही एकीकडे न्यायालयीन चौकशी पण लावणार आहोत, एक मोका पण लावायचं ठरलं आहे, एस आय टी पण गठीत केली आहे, सी I D चौकशी तपास करते आहे. असं असताना मुख्यमंत्र्यांना थोडा वेळ दिला पाहिजे आणि मुख्यमंत्री काही आरोपीला घेऊन बसलेले नाही आहेत. आरोपीचं सर्च ऑपरेशन चाललेलं आहे, आरोपी सापडेल, कुठं जाणार आहे? का जमीन गाडला जाणार आहे का वर हवेत उडून जाणार आहे? सापडणार आहे आज ना उद्या. आणि त्यांच्यावर जी कारवाई केलेली आहे, तुम्ही जे म्हणताय की त्यांच्यावर कारवाई खंडणीचा गुन्हा आहे, पण जेव्हा ते अटक होतील, त्यावेळेस हे तीन आरोपी येतील, ज्यावेळेस समोरासमोर होईल किंवा व्हिडिओ कॉलचे बाहेर येतील, त्यावेळेस ऑटोमॅटिक बाय डिफॉल्ट तीन समोर जाणारच आहे ना. जाणार आहे कुठं आरोपी? पळून पळून पळणार आहे कुठंपर्यंत? किती पळणार आहे पळून पळून?
हत्याकांडामध्ये जी गाडी वापरण्यात आली होती त्यात काही मोबाईल्स आणि कॉल रेकॉर्ड सुद्धा सापडले, त्यामधून काही सुगावे मिळतील?
हां, मी ते ऐकलं, मी हो मीही ऐकलंय. मला काय ठोस पुरावा माझ्याकडे नाही, मी कोणी अधिकाऱ्याला बोललो नाही, पण मी जे काही अंजली दमानिया मॅडमकडून ऐकलंय किंवा मीडियातून ऐकलंय की दोन मोबाईल सापडले, त्या दोन मोबाईलवरून काय कॉल आले गेलेले आहेत आणि व्हिडिओ शूटिंग झालेले आहे. त्याच्यामध्ये व्हिडिओ शूटिंग असल्याचं धस साहेबांनी मला सकाळी सांगितलं की त्यामध्ये व्हिडिओ शूटिंग केलेली आहे मारतानाची. म्हणजे किती क्रूरता आहे माणसाची, मारायचं आणि पुन्हा शूटिंग करायची. काय म्हणजे शेवटी माणसाच्या मनात हृदय आहे का नाही, का दगडाचं हृदय बनलेलं आहे? अशी क्रूरता महाराष्ट्रानं कधी पाहिली नाही. त्यामुळं देशमुख कुटुंबांना न्याय मिळेपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. भले आम्ही सत्तेमध्ये असू किंवा नसू तो विषय नाही आहे. आम्ही सत्तेतले आमदार जरी असलो तरी सत्तेचा विषय नाही, हा विषय माणुसकीचा आहे, हा विषय नीतीचा आहे, नियतीचा आहे. त्यामुळं आम्ही देशमुख कुटुंबियासोबत तन मन धन विधानसभेत, रस्त्यावर, कुठेही आम्ही आहोत.
यासोबत एक प्रश्न आणि एक मुद्दा सातत्याने हाही चर्चेला जातो की वाल्मिक कराड यांचे धनंजय मुंडेंसोबतचे निकटवर्तीय संबंध याची देखील चर्चा आणि त्यामुळे विरोधी पक्षाच्या नेत्यांनी आणि तुम्ही परवाच्या मोर्चात सहभागी झाला होता त्यामध्ये राष्ट्रवादीच्या सुद्धा आमदारांनी ही मागणी केली की धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला जावा, ही केस जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत त्यांना मंत्रिपदापासून दूर ठेवलं जावं. भाजपची भूमिका काय? कारण बीडमधलं आणि महाराष्ट्रातलं सामाजिक वातावरण या दृष्टीनं काही बदल यामध्ये होतील, काही चेंजेस केले जातील असं वाटतं तुम्हाला?
बघा, हा विषय आमचा नाहीच आहे. मुळामध्ये हा विषय अजितदादा, माननीय अजितदादाशी निगडीत आहे. त्यांनी कुणाला पार्ट सत्तेमध्ये घ्यावं, कुणाला बाहेर ठेवावं ते बिलकुल त्यांचा विषय आहे. आमच्या साहेबावर विनाकारण तुम्ही संशय घेताय की आमच्या साहेबांनी, मी बीडमध्ये पण ऐकलं, मी या निमित्तानं बीड जनतेला सांगू इच्छितो, असंही म्हटलं जातं की भुजबळांना घ्यायची साहेबाची इच्छा होती, मग का का नाही घेतलं? आमच्या साहेबामुळे धनंजय भाऊला घेतलं का? नाही. धनुभाऊ माझेही चांगले मित्र आहेत, त्यांचं अजून कुठेही नाव आलेलं नाही म्हणून त्याचं नाव मी घेणार नाही, मी त्याचं राजीनामा मागणार नाही, कारण त्याचं नाव कुठे दिसत नाही. ज्यावेळेस वाल्मिक कराडांना अटक होईल आणि त्या चौकशीतून काय निघालं तर म्हणजे law will take its own course. पण मी आज तर नाही म्हणणार, पण जोपर्यंत धनंजय भाऊ मुंडे यांच्या मंत्रिपदाचा सवाल आहे तो पूर्णतः विषय माननीय अजितदादाकडचा आहे. दादाने ठरवायचा आहे त्यांच्या कोट्यातून कोणाला मंत्री करायचा कोणाला नाही करायचं आहे. आम्ही म्हणलो भुजबळांना घ्या, घेणार का त्यांनी?
साहेबांची इच्छा होती असं म्हणतात ना मीडियावाले की साहेबांची इच्छा होती देवेंद्रजींची की भुजबळमध्ये पाहिजे, मग तशी इच्छा ह्यांची होती, त्यांना का नाही घेतलं, ह्यांना का घेतलं? त्यामुळे हा दादाचा निर्णय आहे, दादांनी ठरवावा, आमचा विषय नाही येतो.
नाही, चर्चा या निमित्तानं होते की राष्ट्रवादीचे सुद्धा आमदार यामध्ये आग्रही आहेत. सर्वपक्षीय नेते संभाजी छत्रपती असतील किंवा अजित पवारांचेच राष्ट्रवादीचे आमदार म्हणतात जाहीरपणे की या प्रकरणात धनंजय मुंडेंचा राजीनामा व्हावा. भाजपची भूमिका काय? जर यामध्ये काही तथ्य असेल तर राजीनामा व्हायला पाहिजे.
हां, तथ्यावर तर राजीनामा व्हायलाच पाहिजे, पण जोपर्यंत तथ्यावर आम्ही जाणार नाही तोपर्यंत मी धनुभाऊचा राजीनामा द्या किंवा निधून काय म्हणणाऱ्यापैकी मी नाही, मी एवढा मोठा पण नाही आहे. मुळामध्ये भाजपची पॉलिसी ठरवायचा एवढा मोठा नाही, मी साधा आमदार आहे. त्यामुळं पण एक आहे जे मला कळतंय त्यानुसार राष्ट्रवादीचे नेते ते मागणी करतायत, त्यांनी दादाकडे मागणी करावी ना, आमच्याकडे विषयच नाही आहे, हा आमचा विषयच नाही आहे. ते दादाने ठरवायचं, अजित मान्य दादाने ठरवायचं धनुभाऊला ठेवायचं का नाही ठेवायचं, त्यांचा विषय, आमचा विषय नाही.
मुख्यमंत्र्यांनी दोन महत्त्वाचे आदेश सुद्धा काल दिले, ते म्हणजे एक तर संपत्ती जप्त करण्याचे आणि दुसरे म्हणजे ज्यांच्याकडे पिस्तूल आहेत, ज्याचे लायसन्स आहेत, त्यांनी फोटो बाहेर आलेत, त्यांचे परवाने जे आहेत ते रद्द करावेत. त्यासोबतच आज मुख्यमंत्र्यांनी C I D C I S F असेल किंवा मग राज्याचे पोलीस महासंचालक असतील यांची बैठक सुद्धा घेतली आहे. आता तपासाला अधिक जास्त वेग मिळेल, तपासात प्रगती तर निश्चित आहे, आता अजून याला वेग मिळेल असं वाटतं?
नाही, आजची बैठक हा एकतीस मार्चचा ह्याचा आढावा बैठक वगैरे, एकतीस डिसेंबरचा आढावा बैठक वगैरे होती. आजच्या बैठकीत त्या विषयाची काही हे नाही आहे, तो विषय वेगळा आहे. पण एकूणच शस्त्र परवाने जवळपास सव्वाशे परवाने रद्द केल्याचं मला आता समजलं आहे. अधिकृत माहिती एकशे तीन चार परवाने रद्द केल्याचे आहे, पण जवळपास परवाने रद्द करायची प्रोसेस चाललेली आहे. त्यामुळे बीडमध्ये कारवाई चाललेलीच आहे. मी तर या निमित्तानं मागणी करतो संपूर्ण महाराष्ट्रातच, मी तर माननीय मुख्यमंत्र्यांना मागणी करतो या निमित्तानं बीडच्या विषयावर आपण शिकलं पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्रात ज्यांना ज्यांना लायसन दिलेली आहेत ते खरंच त्याला थ्रेट परसेप्शन आहे का, त्याला थ्रेटचा विषय आहे का, की विनाकारण वाटली गेली की खिरापत वाटल्यासारखं वाटली गेली. आज बीड उघडं पडले म्हणून दिसतंय, बाकीच्या जिल्ह्यामध्ये काय आहे ह्याचं सुद्धा अनालिसिस व्हायला पाहिजे, ह्याचं एक्झामिनेशन व्हायला पाहिजे आणि ज्यांना खरी गरज आहे त्यांनाच लायसन दिली पाहिजे, अन्यथा लायसन काढून घेतली पाहिजे. आणि याशिवायही बिगर लायसनचे जे काय म्हणतायत बीडमध्ये काय बिगर लायसनचे पण शस्त्र आहेत ते जप्त करून त्यांना मध्ये टाकलं पाहिजे, हे आले कुठून त्याची चौकशी व्हायला पाहिजे, अशी माझी मागणी आहे.
तर हे होते भाजपचे नेते Abhimanyu Pawar ज्यांनी बीडमध्ये जाऊन मोर्चेकऱ्यांमध्ये सहभाग नोंदवला. त्यासोबतच आज मुख्यमंत्र्यांचीही भेट घेतली. या निमित्तानं काही महत्त्वाच्या मुद्दे त्यांनी मांडले, काही महत्त्वाच्या मागण्या केल्यात. बीडमध्येच नाही तर राज्यभरामध्ये ज्यांना अनधिकृतपणे बंदुका देण्यात आल्या, लायसन्स देण्यात आले, अशा सगळ्या प्रकरणांची चौकशी व्हावी. अजित पवारांनी धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याच्या संदर्भात जी काही भूमिका आहे ती त्यांनी मांडावी, तो त्यांच्या पक्षाचा निर्णय आहे. मात्र जर धनंजय मुंडे किंवा कुणीही यामध्ये दोषी असतील तर निश्चित स्वरूपात चौकशी अंती त्यांचा राजीनामा व्हावा अशी प्रकारची मागणी सुद्धा त्यांनी या ठिकाणी केली. त्यामुळे या प्रकरणात नेमकं काय काय घडते, विशेष म्हणजे वाल्मिक कराड ज्यांच्याबद्दल सातत्यानं चर्चा सुरू आहे, त्या वाल्मिक कराडांना अटक कधी होते हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अशोक शाह, मी ओम देशमुख, झी मीडिया, mumbai.
Zee चोवीस तास.